स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 23वी ऊस परिषद 25 ऑक्टोबरला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं चालू गळीत हंगामातील 23वी ऊस परिषद 25 ऑक्टोबर 2024 रोजी जयसिंगपूर येथील विक्रमसिंह क्रीडांगणावर आयोजित करण्यात आली आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी मागील हंगामात तुटलेल्या ऊसाला दुसरा हप्ता म्हणून प्रतिटन 200 रुपये देण्याची मागणी केली. त्यांनी स्पष्ट केलं की कारखान्यांची धुराडी पेटवण्याआधी शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे देणं गरजेचं आहे. राज्यातील साखर उद्योग स्थिरावला असताना साखरेसह उपपदार्थांना चांगले दर मिळूनही साखर कारखानदार दुसरा हप्ता देण्यास टाळाटाळ करतायत. FRP वगळता शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळावेत यासाठी संघर्ष आवश्यक आहे, असं शेट्टी यांनी उदगाव, तालुका शिरोळ येथे झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात सांगितलंय. राज्य सरकार कारखानदारांच्या बाजूनं असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि शेतकऱ्यांना संघर्षाशिवाय पर्याय नाही असं स्पष्ट केलंय. प्राध्यापक जालंधर पाटील यांनीही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी चळवळीचं महत्त्व अधोरेखित केलंय. त्यांनी सांगितलं की शेतकरी, शेतमजूर आणि कामगार यांच्या वेदनांना आवाज देण्यासाठी स्वाभिमानीची चळवळ सुरूच राहील. राज्यातील सर्व छोटे पक्ष एकत्रित करून परिवर्तन महाशक्ती आघाडीने एक सक्षम पर्याय उभा केला असल्याचं त्यांनी सांगितलंय. या मेळाव्यास सावकार मादनाईक, राजेंद्र गड्ड्यांवार, वैभव कांबळे, जनार्दन पाटील, विठ्ठल मोरे, अजित पवार, सचिन शिंदे, राजाराम देसाई, राम पाटील, पोपट मोरे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक शैलेश आडके यांनी केलं, तर सूत्रसंचालन विक्रम पाटील यांनी केलं.